राम राम मंडळी. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और जिस राख से बारूद बनता है उसे bakasur कहते हैं. असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही, कारण आज मैदानच असं जबरदस्त पार पडलं ते म्हणजे पालकमंत्री केसरी पाटणीत आणि जबरदस्त मैदानामध्ये गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल सुद्धा एक से बढकर एक आणि काटाकीर लढती आपल्या सगळ्यांना अनुभवत आले आणि नक्कीच सेमीफायनलच्या लढती सुद्धा तेवढ्या टॉप क्लास होते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, दुपारी व्हिडिओ बनवायला पण वेळ मिळाला नाही, कारण मी तसंच होतं. मित्रांनो, आज मनसोक्त आनंद लुटला ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनपटावर आधारित जो चित्रपट आला हिंदीमधला छावा, या चित्रपट बघायला गेलो होतो आणि खऱ्या अर्थानं निशब्द झालो. आणि जशा प्रकारे तो फिल्म बनला ना, bailgada क्षणिक बाजूला ठेवून एवढं सांगू शकतो की नक्कीच आवर्जून जाऊन छावा चित्रपट बघावा. का बघावा त्याचं कारण सांगण्यापेक्षा तुम्ही जाऊन तो अनुभवावा असं मनापासून वाटतं. मित्रांनो, जसा छावा चित्रपट तिकडे गाजतोय तसं आज मैदान सुद्धा गाजवलं होते म्हणजे आपल्या छाव्यानं, म्हणजे सिंहाचा बछडा ज्याला आपण म्हणतो, सिंह म्हटलं तरी बी अवघड ठरणार नाही असा bakasur आणि त्याच्या जोडीला पळाला कारुंडेकरांचा chikya. जबरदस्त जोड पळाला आज bakasur आणि chikya आणि त्यांनी आजचं हे मैदान गाजवलं खऱ्या अर्थानं. आजच्या या मैदानामध्ये चांगली चांगली मातबर बैल फायनलला होती, म्हणजे तांबेकरांचा सर्जा होता आपला, अं, वेगाचा शेवट सर्जा होता, अशी एक ना अनेक मातबर बैल होती, लक्ष्मणराव होता. पण या सगळ्यांना मात देत आज bakasur आणि चिक्यानं प्रथम क्रमांक आणि तो बी एकदम फायनलचा सुट्टा निकाल घेतला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जबरदस्त मैदान संपन्न झालं होतं. चांगली चांगली मातबर बैलांनी गट काढून सेमीला सुद्धा लढती देत अ, जो अ, प्रवास होता तो गाठला होता आपला जो फायनलचा होता आणि फायनलचा टप्पा सुद्धा जबरदस्त पार पडला. मैदान जबरदस्त आणि पारदर्शक पार पडला असं तर म्हटलं तर वावगं ठरणार. आणि बकासूरच्या बाबतीत काय बोलावं, ज्या मैदानात जातो ना त्या मैदानामध्ये तो अगदी म्हणजे सर्वस्व अर्पण करून देतो आणि गुलालासाठी त्याची ब- म्हणजे संपूर्ण ताकद लावून देतो असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. आज नक्कीच चांगल्या पद्धतीने गाडी पळाली. मागच्या मैदानात सुद्धा हीच जोड पळाला तेव्हा पण एक नंबरच होता आणि आज सुद्धा ती गाडी पळाली आणि आज सुद्धा सुट्टा एक नंबर घेऊन गाडी पळाली. खरंच मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा bakasur आणि चिक्याचं. गाडी कशी पळाली, गाडीचा वेग कसा होता, गाडीच्या ड्रायव्हरानं गाडी कशी मारली, कमेंट करून नक्की सांगा. तेवढंच अभिनंदन जेवढ्या भी गाड्या गुलालात राहिल्या, सर्जा असेल, लक्ष्मणराव असेल, तांबवीकरांचा सर्जा असेल, दुसरा सर्जा असेल, अशी एक ना अनेक मातबर बैल होती, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन गुलालात राहिलेल्या सगळ्या गाड्यांचं. आणि पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन bakasur आणि chikya, म्हणजे बक्या आणि chikya. राम राम. चला.